डिजिटल प्रोडक्ट इंजिनिअरिंगमध्ये आघाडीवर असलेली हिताची ग्रुप कंपनी ग्लोबल लॉजिकने इंडिया एस टी एम फाउंडेशनच्या सहकार्याने पुण्यातील रेणुका स्वरूप मेमोरियल गर्ल्स हायस्कूलमध्ये रोबो शिक्षा केंद्र या नावानं आपलं पहिलं S T M innovation lab सुरू केले. हा उपक्रम कंपनीच्या एज्युकेट टू एम्पॉवर या सीएसआर कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात आला असून इयत्ता सहावी ते नववीतील सातशे त्रेसष्ट विद्यार्थिनींना प्रगत तंत्रज्ञानाचं प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्याचा उद्देश आहे. या अत्याधुनिक लॅबमधून विद्यार्थिनींना रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए I, electronics आणि कोडिंग सारख्या विषयांमध्ये प्रत्यक्ष शिक्षणाची संधी मिळणार आहे. यासोबतच शिक्षकांनाही प्रशिक्षण दिलं जाईल, ज्यामुळे एस टी एम शिक्षण नियमित वर्गांमध्ये समाविष्ट करून दीर्घकाळ टिकणारा परिणाम साधता येईल. या प्रयोगशाळेमुळे वंचित विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचारसरणी, नाविन्यपूर्ण कल्पना आणि तांत्रिक आत्मविश्वास वाढवण्यास मदत होणार आहे. या उद्घाटन समारंभाला ग्लोबल लॉजिकच्या नेतृत्वासोबतच शिक्षण क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित होते. यात श्रीमती कमलादेवी आवटे, उपसंचालक, S C E R T Maharashtra आणि श्री सुधांशु शर्मा, संस्थापक व संचालक, इंडिया एस टी एम फाउंडेशन यांचा समावेश होता. त्यांच्या उपस्थितीने भारतातील तरुणांना लहान वयातच डिजिटल साधनं आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचे वाढते महत्त्व अधोरेखित झाले.
आम्ही इंडिया स्टेम फाउंडेशन बरोबर आणि C S R initiative through विद्यार्थ्यांबरोबर आणि अ, आम्ही फॉरेस्ट्रेशन हा एक अजून विषय घेतला. त्या दोन विषयांवर आम्ही सी एस आरमध्ये खूप काम करतो. अ, आम्ही अ, स्वतः तेहतीस हजार इंजिनियर्स ग्लोबली ग्लोबल लॉजिकमध्ये काम करतात सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये. अ, भारतात पंधरा हजार आहेत, पुण्यात बाराशे आहेत. अ, आणि आम्ही भविष्यातले इंजिनियर घडवण्याच्या दृष्टीतनं अ, हा उपक्रम आमच्या खूप जवळच आहे, कारण का अ, भविष्यातनं जे इंजिनियर्स येणार आहेत ते ॲफ्लुएंट कम्युनिटीतनं, ज्यांच्याकडे साधनं आहेत ते तर येतीलच, अ, पण अ, असे विद्यार्थी अ, जे इंजिनिअरिंगकडे जात नाहीत कारण त्यांना हे विषय अ, सखोल शिकवू शकत नाहीत शाळेत, किंवा अ, असे विद्यार्थी जे फीज अफोर्ड करू शकत नाही, ते जर अर्ली स्टेजमध्ये अ, त्यांच्या करिअरच्या आधीच्या अ, आयुष्यात हे फाउंडेशन जर त्यांचं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजेस स्कॉलरशिपसाठी you know आम्ही पुढे त्यांना इंजिनिअरिंग एज्युकेशनमध्ये पण मदत करतो. अ, आपल्याला खालच्या स्तरातल्या, खालच्या इकॉनॉमिकली वीकर लोकांना इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे अ, वळवता येईल. आपण मुलींवर जास्त फोकस केलाय, अ, कारण अ, या वयात आपल्याला माहिती आहे की अ, मुलींना जर योग्य शिक्षण नाही मिळालं तर ते ड्रॉपआउट होतात आणि त्यांचा कल असेल तरी त्यांच्या घरातली परिस्थिती अ, सामान्य असल्यामुळे अ, ते पुढे फार पुढे जाऊ शकत नाही. मग अशा इनिशिएटिव्हमध्ये कुठेतरी तो ड्रॉपआउट रेट कमी व्हावा, त्यांना एन्करेजमेंट मिळावं, त्यांच्या रेझ्युमीजमध्ये, त्यांच्या प्रोफाईलमध्ये. आता एक अ, एक आपल्या शाळेतली प्रोजेक्ट स्टेट लेवलवर अवॉर्ड मिळालाय. त्या मुलींना ॲक्नॉलेजमेंट मिळेल आणि त्यांच्या पुढच्या जीवनासाठी ते एक अक्नॉलेजमेंट असेल की यांनी हे केलंय आणि त्यांना कुठेतरी इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे आपल्याला प्रवृत्त करता येईल. आणि हे आमचं रॉ मटेरियल आहे. अ, या या चांगल्या इंजिनियर्सची आम्हाला गरज आहे. अ, भारतात आय टीमध्ये तुम्ही प्रगती बघता, तर अ, या रॉ मटेरियलमध्ये आम्हाला आमच्या सी एस आर थ्रू योगदान करता येतं. त्याच्याबद्दल आम्हाला खूप अ, समाधान वाटतं. इंडिया स्टेम फाउंडेशन अ, जे अतिशय चांगलं काम करतं याच्यात, अ, ते खूप मेहनत घेऊन, अ, म्हणजे मी आता त्यांना विचारत होतो, दिवसात एक पिरियड स्वतंत्र फक्त याच विषयासाठी ते रन करतायत आणि आम्ही प्रोजेक्ट्स पण पाहिले, मुलांनी खूप छान काम केलं.